अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये एकादशी दिवशी उपवास का करतात याविषयी संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्या, त्याचप्रमाणे आजचा दिवस तुम्हाला आनंदात जावं ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रत्येक महिन्यात शुक्ल पक्षात एक व कृष्ण पक्षात एक याप्रमाणे संपूर्ण वर्षभरामध्ये 24 एकादशी येत असतात. जर अधिक मास असेल तर त्या वर्षी 2 एकादशी येत असतात. सर्व एकादशीमध्ये आषाढी एकादशी व कार्तिकी एकादशीला खूप महत्त्व मानण्यात आले आहे. आषाढी एकादशी शयनी एकादशी म्हणजेच भगवान श्रीकृष्ण झोपतात आणि कार्तिक एकादशीस प्रबोधनी एकादशी म्हणजेच भगवान श्री विष्णू जागे होतात असे म्हटले जाते. तर या एकादशीला उपवास का करतात यासंबंधी एक कथा सांगण्यात आली आहे. मृदुमान्य नावाच्या राक्षसाने भगवान शंकराकडे जाऊन त्याची मोठ्या भक्तिभावाने व तल्लीन होऊन आराधना केली. श्री शंकराने प्रसन्न होऊन तू कोणाकडूनही मारणार नाहीस, पण एका स्त्रीच्या हातून मारशील असा वर दिला. असा वर मिळताच मृदुमान्य राक्षस अधिकच उन्मत्त झाला व त्याने सर्व देवांवर स्वारी करून देवांचा पराभव केला. तेव्हा सर्व देव शंकराकडे आले, पण शंकरांनी त्याला वर दिल्यामुळे त्यांना त्याच्याविरुद्ध काहीही करता येत नव्हते. मग सर्व देव शंकरासह एका गुहेत जाऊन लपून बसले. तिथे त्या सर्वांच्या श्वासातून एक देवता निर्माण झाली. तिचे नाव एकादशी. तिने त्या दिवशी मृदुमान्य राक्षसाला ठार करून सर्व देवांची मुक्तता केली. त्या दिवशी पाऊस पडत होता, त्यामुळे सर्व देवांना स्नान घडले. तसेच सर्वजण गुहेत लपून बसल्यामुळे त्यांना उपवासही घडला. त्या दिवसापासून एकादशीचे व्रत म्हणून उपवास करण्याचा प्रघात पडला. त्यामुळे त्या दिवसापासून आजपर्यंत एकादशीचे व्रत पाळण्यात आले आहे. म्हणूनच एकादशीच्या दिवशी उपवास केला जातो. एकादशीच्या उपवासाबद्दल ही सांगितलेली संपूर्ण माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.